नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची आढावा बैठक आज मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात झाली आहे. बैठकीत विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी महत्त्वपूर्ण निधी मंजूर करण्यात आलाय, ज्यामध्ये नवीन पुरंदर विमानतळ रस्ते जाळ्यांसाठी सहाशे छत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी, रांजणगाव आणि हिंजवडी औद्योगिक क्षेत्रातील सिमेंट रस्त्यांसाठी दोनशे तीन कोटी आणि अर्बन ग्रोथ सेंटरसाठी एक हजार पाचशे सव्वीस कोटींचा समावेश करण्यात आलाय. टीम राहुलचे मेंबर असलेले काँग्रेसचे नेते बुलढाण्याचे रहिवासी हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाच प्रमुखांमध्ये त्यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदाच्या रेसमध्ये चर्चेत आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस संलग्नित राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी हर्षवर्धन सपकाळ सांभाळत आहेत. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या प्रकरणानंतर भाजपचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन मंत्री धनंजय मुंडे यांच्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जिल्हा नियोजन विभागाच्या कामाची चौकशी करण्याची मागणी करणार होते. मात्र धस यांना अजित पवारांकडून भेटीसाठी वेळ न मिळाल्यानं आमदार सुरेश धस यांना भेटणं बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी टाळलं का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. राहुल सोलापूरकर यांनी स्वतःला फालतू प्रसिद्धी मिळावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बेताल वक्तव्य केली. यामुळे सर्वसामान्य शिवप्रेमी तसेच आंबेडकरवादी अनुयायी यांच्या भावना दुखावण्यात आल्यात. पतित संघटनेच्या वतीनं राहुल सोलापूरकर व त्वरित गुन्हा दाखल करून कडक कारवाई करावी यासाठी त्यांच्या कोथरूड पोलीस घरासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. याचं निवेदन पत्र कोथरूड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख यांना देण्यात आलंय. पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे सुमारे दोनशे वर शिक्षक शिक्षणाचे मूळ काम सोडून केंद्र प्रमुखांची हुजरेगिरी करण्यात मग्न आहेत. या प्रकारावर कारवाई करणारे प्राथमिक शिक्षणाधिकारी not reachable मोडवर आहेत. त्यामुळेच एकूणच जिल्हा परिषदेतील वरिष्ठांपासून कनिष्ठांपर्यंत सर्वच यंत्रणेने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची कर्मभूमी असलेल्या पुण्यनगरीत शिक्षणाच्या मूलभूत हक्कांपासून विद्यार्थ्यांना वंचित ठेवल्याचा प्रकार दिसून येतोय. पुणे महानगरपालिकेचे अमृत महोत्सवी वर्ष पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला सुरू झाले. वर्षभर अमृत महोत्सवी वर्षाचा विसर पडलेल्या महापालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांना आता याची आठवण झाली असून पंच्याहत्तरावे वर्ष साजरं करण्यासाठी दोन आठवड्यांपूर्वीच विविध समित्या स्थापन करून पराक्रम महापालिका प्रशासनाने केलाय. मात्र आयोजनासाठी कमी कालावधी असल्यानं या समित्यांचं कामकाज कागदांवरच राहिलंय.
जागतिक पातळीवर मंदीचे वारे असून देशाच्या विकास दरात सातत्याने घसरण होतीये. गेल्या आर्थिक वर्षात विकास दर आठ पूर्णांक दोन टक्के होता. चालू आर्थिक वर्षात विकास दर सहा पूर्णांक चार टक्के राहण्याचा अंदाज असून हा चार वर्षातील नीचांकी विकास दर ठरण्याची शक्यता आहे. मात्र पुण्यातील उद्योगांमध्ये वाढीबाबत आशादायी चित्र आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी पुणे महानगर परिवहन आणि पिंपरी चिंचवड महानगर परिवहनचे विलीनीकरण करून पुणे महानगर परिवहन महामंडळ कंपनी स्थापन करण्यात आली आहे. पी एम पी एम एलच्या संचालनातील तूट गेल्या दहा वर्षात सात पटींनी वाढून सातशे सहासष्ट कोटी रुपयांवर पोहोचली आहे. महानगरपालिकेने केलेल्या लेखापरीक्षणामधून ही माहिती समोर आली आहे. गुलेनबॅरी सिंड्रोम या मेंदूविषयक आजाराच्या रुग्णसंख्येनं दोनशेचा टप्पा पार केलाय. जीबीएसची राज्यातील रुग्णसंख्या दोनशे तीन इतकी झाली आहे. यापैकी एकशे शहात्तर रुग्णांची निदान निश्चिती करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमधून एक खळबळ उडवून देणारी बातमी समोर आली आहे. बावधनमध्ये खासगी शाळेत बॉम्ब ठेवल्याचा मेल पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात प्राप्त झालाय. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी बी डी डी एस पथक आणि पोलीस दाखल झाले असून पोलिसांकडून घाबरून न जाण्याचं आवाहन करण्यात आलंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.